आता हे माल आणलाय शेतकऱ्यांनी, याला कमीत कमी तर लावणीपासून तर काढणीपर्यंत किती खर्च आहे. समजा काढणीचंही जाऊ द्या किंवा लावणीचंही जाऊ द्या, पण इथं मा मार्केटमध्ये आणण्यापेक्षा आणण्यापर्यंत त्याला मजूर लागतात व व- उपटणीसाठी. आणि मग त्याला इथं जर शंभर रुपये भाव भेटत असेल तर मग काय करायचं शेतकऱ्यांनी? कमीत कमीत इथं पाचशे रुपयाच्या पुढेच बोली झाली पाहिजे.
हे ठरवणार कोण? पाचशे रुपये द्यायचे
आता
आडतदार, व्यापार मंडळ,
सरकार ठरवतं, व्यापारी ठरवतं.
अहो सरकारचं काय,
त्यांचं म्हणणं असं आहे, हमी भाव पाहिजे. हमी भाव असला तर
हमी भाव हे सरकार देणार ना तुम्हाला.
हा एकशे वीस रुपये शेकडा, अहो आज दीडशे रुपये शेकडा उपटली.
रुपये तीन दिवस झाले तरी नाही येत ती.
दीडशे देते, दीडशे. शेतकऱ्यांनी शेती विकून त्यांना पैसे द्यायचे, पैसे नाही झाले.
एकशे वीस रुपये
सुतळी आपलीच आहे.
कमीत कमीत आहे भेटे नाही इथं.
आपलंच आहे.
हा, गाडी भाडं आपलं, सुतळी आपली, तरी बाई दीडशे रुपये उपटायला घेतली.
हा, फक्त इथं मार्केटमध्ये मला ना कमी याचं
चार रुपये गड्डी म्हणा, सांगा ना, उपटून खर्च आणायला.
अहो, हा चार रुपये खर्च आहेच ना.
नाही नाही, ह्या दादांचं म्हणणं असं आहे, ऐका जरा.
चार रुपये
गड्डी इथे गड्डी इथपर्यंत आणेपर्यंत नाही ना.
चार रुपये गड्डीला खर्च
पाच रुपये खर्च आहे.
हा
रुपये खर्च येतोय.
उत्पादन खर्च शंभर जोड्यांना आहे ना दोनशे रुपये. तर
माझा प्रश्न तोच आहे तुम्हाला, हमी भाव ठरवणार कोण?
शासन ठरवणार.
हा, मग याची मागणी तुम्ही शासनाकडे करताय का?
शंभर टक्के आमची न- अनेक वर्षापासूनची मागणी आहे शेतकरी संघटनेची, शरद जोशी साहेबांपासूनची मागणी आहे की हमी भाव द्या. म्हणजे जर दीडपट हमी भाव पाहिजे, यांचं म्हणणं बरोबर आहे. जर तीनशे रुपये
माल मार जर मार्केटमध्ये आला ना,
साडेचारशे पाचशे रुपये याला
माल मार्केटमध्ये आलेपर्यंत त्याला चारशे रुपये खर्च आहे. ब- ऐकलं का? चारशे रुपये खर्च, कमी कमी याचं पाचशे रुपये प- प- पुढं बोली झाली पाहिजे, पाचशे रुपयाच्या पुढं बोली झाली पाहिजे.
क्वालिटी चेंज झाली.
सातशे अकरा, आठशे अकरा, नऊशे, नऊशे अकरा, एक एक अकरा, अकराशे, अकरा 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 आणि एकावन्न, बाराशे, बारा अकरा, तेराशे, तेराशे, तेराशे तुमकर तेराशे, तेरा अमर गावडे. पाचशे, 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 पाचशे अकरा, अकरा, एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, माऊली, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एवढे पाचशे एकावन्न, माऊली, पाचशे एकावन्न. एवढे किती? सातशे अकरा, सातशे अकरा, आठशे, आठशे अकरा, नऊशे, नऊशे अकरा, एक आर एक, एक आर एक, एल टी एक आर एक, एक ढवळे.
हो, पुढं कोणता
अकरा, बाराशे अकरा, तेराशे अकरा, चौदाशे, चौदाशे अकरा, पंधराशे, पंधरा अकरा, सोळाशे, सोळाशे अकरा, अकरा, एकावन्न, सतराशे, सतराशे, सतरा पाटील.
रमेश शेठ, कशा संदर्भात निवेदन दिले तुम्ही?
आज या ठिकाणी सर्व शेतकरी संघटनेच्या वतीने महाबरे साहेबांना निवेदन देण्यात आले. निवेदनाचा विषय असा आहे की काही दिवस जी आपली तेरा एकर जागा गणपतीच्या पायथ्याला आहे, डोंगराच्या पायथ्याला, त्या ठिकाणी धनामेथीचं मार्केट नेलं जातं आणि काही दिवस इथं पूर्वीच्या मार्केटमध्ये आणलं जातं, म्हणजे आता आपण जी ज्या ठिकाणी उभे आहे त्या ठिकाणी. तर तिथं अशी अडचण सांगितली की खाली कोबा नाही, पाऊस झाल्याच्यानंतर त्या ठिकाणी अतिशय चिखल होतो, धनामेथीची नुकसान होते शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्याचा शेतमाल हा कवडी मालाने विकला जातो. आणि या ठिकाणी जर आणलं तर इथं कोबा आहे, परंतु इथं डोमची सुविधा नाही, म्हैस शे पत्रा शेड नाही, डोम नाही, जो निवारा पाहिजे शेतकऱ्याच्या शेतमालाला धनामेथीला तो नाही आहे. आमचं असं म्हणणं आहे, या माध्यमातून संजयराव काळे साहेब सभापती आहेत, तसेच संचालक मंडळ विद्यमान संचालक मंडळ विद्यमान सभापती यांना असं म्हणणं आहे आमचं की कुठेतरी एका ठिकाणी हा बाजार म्हणजे धनामेथीचा जो बाजार आहे उपबाजार नारायणगाव, तो स्थिर ठेवा आणि त्या ठिकाणी सगळ्या सुविधा शेतकऱ्यांना तुम्ही द्या ना. सुरक्षित शेड पाहिजे आणि खाली कोबा पाहिजे. चिखल जर गुडघ्या एवढा चिखल होते तर इथे धनामेथी कशी राहायची? मग चांगला जो माल आहे धनामेथी सगळ्यात चांगला माल आहे तो कवडीमोल बाजाराने शेतकऱ्यांना विकला जा विकावा लागतो आणि व्यापाऱ्यांना पण त्या ठिकाणी खूप त्रास होतो. काही दिवस दोन दिवस इकडं, दोन दिवस तिकडं. त्या या माध्यमातून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विद्यमान सभापती आणि विद्यमान संचालक मंडळ यांना अशी विनंती आहे की एका ठिकाणी सगळ्या सुविधा तुम्ही शेतकऱ्यांना द्या. धन्यवाद.
दसऱ्याच्या मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावर सभापतींनी व संचालक मंडळांनी त्यावेळेला पंधरा दिवसापूर्वी, आठ दहा दिवसापूर्वी त्या ठिकाणी गणपतीच्या डोंगराच्या पायथ्याशी तेरा एकर जागा आहे त्या ठिकाणी मार्केट नेलं. आम्ही त्याचं स्वागत केलं, आनंदाची बातमी होती. परंतु त्या ठिकाणी जर चिखल होत होता तर त्या ठिकाणी कोबा करायला पाहिजे नव्हता. मार्केट समितीकडं काय आपली मार्केट समिती दुबळी नाही, त्या ठिकाणी व्यवस्था व्यवस्थित करायला पाहिजे होती.
आधीच सगळं व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे.
हा व्यवस्थित करून त्या ठिकाणी आमची अनेक दिवसापासून तीन चार वर्षापासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेची राजू शेट्टी साहेब देखील सभापतींबरोबर बोललेले आहेत या संदर्भात. डोम टाकण्याची मागणी आहे. या ठिकाणी आता मार्केट आहे एकदम सुस्थितीत चालू आहे मार्केट आणि उच्चांकी बाजारभाव महाराष्ट्रातला नारायणगाव मार्केटला भेटतो आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे आणि शेतकरी देखील समाधानी आहेत. जुन्नर, आंबेगाव, शिरूर आणि जो पुणे जिल्ह्यातले, नगर जिल्ह्यातले शेतकरी, बीड जिल्ह्यातले सुद्धा इथं धनामेथी येते आणि एवढं उच्च उच्च प्रतीचं शि मार्केट या ठिकाणी असताना धनामेथी उच्च प्रतीची विकली जात असताना आडतदार सुद्धा चांगले आहेत आणि व्यापारी देखील मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु काल परवाच काल पण पाऊस झाला, आज पण अवकाळी पाऊस झाला आणि धन्या खालून पाणी निघलं, हे योग्य नाही. आणि जर मंतर या ठिकाणी डोम टाकले जातात, तर आपल्या या ठिकाणी नारायणगाव जुन्नर बाजार समितीमध्ये का नाही टाकले जात, हा आमचा प्रामुख्याने मागणी आहे. आणि आता चार दोन दिवसापूर्वी राजू शे शेट्टी साहेबांनी अनाऊन्स केलेले आहे बिबट्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तालुक्यात येणार आहेत. अने अनेक प्रश्न आहेत, सोयाबीनचा प्रश्न आहे, कर्जमाफीचा प्रश्न आहे, धनामेथीचा प्रश्न आहे, टोमॅटो मार्केटचा प्रश्न आहे. सगळे प्रश्न सोडवण्यासाठी राजू शेट्टी साहेब स्वाभिमानी स संघटनेचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी येणार आहे आणि मोठा त्या ठिकाणी मोर्चा काढणार आहे. या ठिकाणी रमेश शेठ शिंदे आहेत, मनसेचे जिल्हा अध्यक्ष योगेश भाऊ तोडकरे, आमच्याबरोबर अनेक पदाधिकारी असतात आणि त्यांची प्रामुख्याने आमची सर्वांची एकच मागणी आहे का स्थिर मार्केट ठेवा. या ठिकाणी जर मार्केट इकडं तिकडं गेलं तर धंद्यावर परिणाम होतो, व्यापाऱ्यांना त्रास होतो, आडतदारांना त्रास होतो आणि शेतकऱ्यांचा माल तर धुळीत मिळतो. शंभर टक्के स्वाभिमानी शेतकऱ्यांच्या पाठीशी शंभर टक्के उभे राहणार. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालन, डोमची मागणी जर पूर्ण नाही केली तर आम्ही ती उग्र स्वरूपाचं आंदोलन हे अटळ आहे. आज हे निवेदनाच्या माध्यमातून सचिव साहेब आहेत तिथं, त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. आणि दुसरी मागणी आम्ही आंदोलन देखील केलं होतं का सोयाबीन खरेदी केंद्र या ठिकाणी चालू करा. जुन्नर बाजार समिती असेल, ओतूर बाजार समिती, आळेफाटा बाजार समिती, नारायणगाव बाजार समिती या चारही उपबाजार समिती आहेत, त्या ठिकाणी सोयाबीन केंद्र चालू करा आणि हमी भावाप्रमाणेच बा सोयाबीन खरेदी झाली पाहिजे. फार वाटोळं झाले अवकाळी पावसांनी, शेतकरी मोड मोडलाय आणि त्यातच या जर शासनाचे खेळखंडोबा चालू असेल आणि बाजार समिती त्याकडे लक्ष देत नसेल तर आम्ही त्यासाठी खंबीर आहे. आमचे राजू शेट्टी साहेब खंबीर आहेत, आमचे जिल्हा अध्यक्ष बांगर साहेब खंबीर आहेत. मुख्यमंत्र्यांना देतो, अजून कोणाला ज्यांना द्यायचं बाजार समिती सांगेन त्यांना आम्ही बाजार समितीला सहकार्य करू. पण शेतकऱ्यांचं खेळणं करीत असन आणि सोयाबीन खरेदी केंद्र चालू करत नसन तर शंभर टक्के सोया स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून वारुळे साहेब, आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून शरददादा सोनवणे शिवजन्मभूमीचे आमदार आहेत, त्यांना मी विनंती करतो, कारण राजू शेट्टी साहेबांचं आणि तुमचं फोनवरून यावर बोलणं झालेलं आहे, सभापतींचं बोलणं झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत आणि तुम्ही जर अशी शेतकऱ्यांची मागणी मान्य करत नसेल आणि शेतकऱ्यांना जर खेळवत ठेवत असेल, तुम्ही हमी भाव द्या, सोयाबीन खरेदी केंद्र चालू करा, हे शरददादांना मी शे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने विनंती करतो.
हॅलो, हा, ती चार खांबापाशी तिथंच आहे. आता जाते पाच दहा मिनटात. ते याच्या बसलो गाडीत, सायरन टोमॅटो बसलो.
अन्यथा तुमच्या विरोधात देखील आम्हाला आंदोलन करावं लागेल.